यूट्यूब फॅमिली कशी आहेत? बरे आहेत का? बरीच राहावा. चला आज भांडे काढूया मशीनमधले. हे बघा, आज कुठले भांडे मशीनमध्ये स्वच्छ निघतात, कुठले नाही निघत ते तुम्हाला सांगणार आहे. आणि हे असे भांडे निघतात स्वच्छ, चहाचं, दुधाचं किंवा फोडणी द्यायच्या टायमाला करपल्यालं ते निघत नाही, म्हणून ते हातानंच घासावं लागतं, स्वच्छ करावून करून घ्यावं लागतं हाताने. टोपं चहाचे असले तर निघत नाहीत, परत दुधाचे असले तरी पण निघत नाही. आणि हे असे सर्व भांडे निघतात स्वच्छ. हे बघा, स्वच्छ निघतात, एकदम चमकतात छान. काढून घ्यायचं असं. आणि मशीन झाली की एक पाच मिनिट असं खोलून बाहेर काढून ठेवायचे. असे मशीन खोलून बाहेर काढायची, स्टँड ठेवायची आणि अशी खिडकी खोलून ठेवायची. फुल हवा येते, पाच मिनिटात सुकून जातात भांडे एकदम. थोडं पण पाणी राहत नाही, पुरा सुकलेले राहतात भांडे. बघा असे काहीच नाही, भांडे एकदम सुकलेले, पुसायची गरज नाही, काय नाही. आणि असे चमकतात. पण दुधाचे, फोडणी दिलेले, चहाचे हे निघत नाही, ते आपल्याला हाताने घासावं लागतात, हातानं घासून. आणि ही पण जेवलेले पण काय करायचं, जेवल्याबरोबर थोडेसे नळाखाली खंगळून घ्यायचे आणि मग मशनीला लावायचे, तेव्हा स्वच्छ निघतात भांडे. आता काढून घेतले, स्टँड पुढे सरकवलं असं आणि असं बंद करून घेतले. झाले बघा बंद. आणि असे इकडनं हवा येते खोलल्यावर, खिडकी खोलली आहे. मस्त ट्रे बाहेर बाहेर वडून ठेवले की मस्त सुकून जातात भांडे असं, आणि खूप चमकतात असे. बघा चमकतात ना असे ग्लास पण असे चमकतात हो. छान निघतात, छान निघतात. चला तर मग.